मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना सोडावा या मागणीसाठी मिरजेतील पटवर्धन हॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचा मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी सर्व राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांची मते जाणून घेण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादीला निवडून द्यावे, तसेच मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे सदरचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सोडावा अशी मागणी या ठिकाणी सर्वच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बाळासाहेब होनमोरे, आजी आमदार राजीव आवळे, प्राध्यापक प्रमोद इनामदार, अर्जुन कांबळे, उत्तम आबा कांबळे यांनी उमेदवारी मागितली आहे.
ऐकून घ्यायचं आणि मनोगत ऐकून घेऊन जे काय अहवाल असेल तर त्या ठिकाणी तो आम्ही आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांना आम्ही सादर करणार आहोत. हा मतदारसंघ तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्या ठिकाणी ही उमेदवारी मिळाली. 2019लाही मिळाली, पण घटक पक्ष शेतकरी संघटना असल्यामुळे या घटक पक्षाला आमचा उमेदवारासकट हा मतदारसंघ द्यावा लागला. त्यावेळी आमचे उमेदवार होते बाळासाहेब होनमोरे. यावेळी त्यांना 67,000 मतं पडली. म्हणजे ही काय मतं फारशी काय कमी नाही आहे. थोडक्यामध्ये उमेदवाराचा त्या ठिकाणी पराभव झाला. पण तीच पुनरावृत्ती प्रभावाची होऊ नये म्हणून पहिल्यांदाच लोकशाही पद्धतीने सगळ्यांचं मनोगत ऐकून घेऊन सगळ्यांना संधी बोलायची देऊन त्याचा अहवाल त्या ठिकाणी आम्ही जयंत पाटील साहेबांना प्रदेशला आम्ही पाठवून देणार आहोत. आणि हा मतदारसंघ 100% आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला कसा मिळेल ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. आतापर्यंत इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितलं की आमचे राज्याचे नेते, पक्षाचे नेते जयंत पाटील साहेब यांना आम्हाला मुख्यमंत्री करायचं, तर जास्तीत जास्त आमदार या सांगली जिल्ह्यातून त्या ठिकाणी निवडून येऊन आपल्याला जयंत पाटील साहेबांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. एक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी भक्कम करायची आहे. राष्ट्रवादीच्या माध्यमातून या तालुक्यातील जनतेची कामं आणि स्वप्न पूर्ण करायची आहेत. या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार आहेत.